नमस्कार, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण साध्या आणि सिंपल पद्धतीने बॅक पार्ट कसा तयार करायचा की ज्यामध्ये आपण गळ्याला पायपिंग करायची सुद्धा गरज नाही आणि साध्या आणि कमी वेळात हा मागचा आपला पार्ट तयार होतो. तर इथे मी गळा मोजून घेतला आहे, म्हणजे गळ्याची आपली जी खाली पट्टी उरते ती मोजून घेतली, त्यामध्ये थोडं एक्स्ट्रा घेऊन गळ्याची रुंदी मार्किंग केली आहे आणि या पद्धतीने मी एक चौकोन तयार करून घेतला आणि व्यवस्थित मेजरमेंट घेऊन घ्यायचा आहे, म्हणजे गळा आपला छोटा किंवा मोठा होणार नाही. आणि आपला इथे सिंपल गळा आहे गोल, तर मी गोल गळ्याला मार्किंग केली आहे आणि आकार दिला आहे. आता मी हे परत फोल्ड करून त्यावर प्रेस करून घेणार आहे, म्हणजे हा जो आकार आपला आहे तोच दुसऱ्या याच्यावर सुद्धा होणार आहे, म्हणजे आपल्याला परत तयार करायची गरज नाही. थोडा एक्स्ट्रा ठेवले जे आपलं गळ्याच्या याच्यामध्ये जाणार आहे, थोडा एक्स्ट्रा कपडा आहे तो, आणि या, या पद्धतीने आपण आकार देणार आहोत. या पद्धतीने आपण जर गळा तयार केला तर आपल्याला जो पाय पायपिंगसाठी वेळ लागतो तो वाचतो आणि फिनिशिंगसुद्धा छान येते. आता इथे ब्लाऊज पीस आहे, त्याचा जो वरचा भाग आहे त्यावर अस्तर ठेवून घेतला आहे. व्यवस्थित पहिले सेट करायचं आहे, कुठे कमी किंवा जास्त नाही झालं पाहिजे आणि व्यवस्थित सगळीकडून पिना लावून घ्यायचा आहे, म्हणजे आपला कपडा हलणार नाही, कारण की ब्लाऊज पीस हा खूप सुळसुळा आहे, त्यामुळे मी पिन लावून घेतली आहे. तुम्ही सुद्धा नवीन असाल तर नक्कीच पिनचा वापर करा, म्हणजे व्यवस्थित कपडा बसतो आणि कपडा कुठे सरकत नाही, कमी किंवा जास्त होत नाही. या पद्धतीने आपण सगळीकडे पिना लावून घेणार. या पद्धतीने आपण जर बॅक पार्ट तयार केला तर आपल्याला कमरपट्टी लावण्याची सुद्धा गरज पडत नाही, म्हणजे आपला तो वेळ वाचतो कमरपट्टी लावण्याचा आणि पायपिंग करण्याचा. काही असतात नवीन, त्यांना पायपिंग व्यवस व्यवस्थित जमत नाही, त्यांना ब्लाऊज छान शिवता येतं पण पायपिंगमुळे फिनिशिंगचं नुकसान होतं, त्यामुळे आपण या पद्धतीने केलं तर व्यवस्थित फिनिशिंगसुद्धा येते. आता मी खालच्या कमरेच्या साईडने टीप मारून जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून घेतला. आता जो आपण गळा तयार केला आहे त्यावर टीप मारणार आहे. इथे कुठंच खाली किंवा वरती होऊ द्यायचे नाही, जो आपण गळा ड्रॉ केला आहे त्यावरच टीप येऊ द्यायची, म्हणजे व्यवस्थित छान असा गळा येतो.
आणि आता जो आपला गळाचा आकार आहे तो आपण कट करून घेणार आहोत. थोडा एक्स्ट्रा कपडा ठेवून, म्हणजे जास्त पण नाही ठेवायचा आहे, उगी पाव पाव इंचचा कपडा ठेवून आपण कट करून घेणार आहे. व्यवस्थित कट करायचं, कुठं गळा कट नाही झाला पाहिजे याची काळजी घ्यायची. आता सगळ्या पिना काढून घ्यायच्या आहेत आणि कपडा या पद्धतीने उलटा करून घ्यायचा आहे किंवा पलटवून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित सेट करून आपला जो अस्तरचा कपडा आहे तो वरती नाही आला पाहिजे या पद्धतीने सेट करायचा आणि एक दाबटीप द्यायची आहे. म्हणजे छान अशी फिनिशिंग येते बघा. यामुळे इथे हात शिलाई करण्याची सुद्धा गरज पडत नाही. सावकाश पद्धतीने पहिले कपडा सेट करून घ्यायचा आणि त्यानंतर स्टिच करायचा आहे. या पद्धतीने आपण गोल, चौकोनी, मटका गळा सुद्धा पलटवून घेऊ शकतो. फक्त व्यवस्थित जेव्हा आपण दाबटीप देतो तेव्हा व्यवस्थित कपडा सेट करून मग द्यायचे, म्हणजे छान फिनिशिंग येते आणि दिसायला सुद्धा छान दिसतो. बघू शकता किती छान अशी फिनिशिंग आली आहे. यामुळे आपल्या पायपिंगचा आणि कमरपट्टीसाठी जो वेळ लागतो तो वाचतो. आता जे आपला अस्तरवर आपण अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडतो तसं जोडून घ्यायचंय. ही पद्धत जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. ही खूप साधी आणि सोपी पद्धत आहे, यामध्ये खूप वेळ वाचतो आणि फिनिशिंग सुद्धा छान येते.
आता जो आपण एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून घेणार आहे. इथे सुद्धा अस्तरचा कपडा कट नाही होऊ द्यायचा, याची काळजी घ्यायची आहे. बघू शकता आता आपण याला बॅकचे टक्स मारणार आहोत. तर मी इथे सेंटर काढलं फर्स्ट आणि या साईडने चार इंचावर मार्किंग केली आडवी, त्या साईडने सुद्धा चार इंचावर आडवी मार्किंग आणि उभा टक्स सुद्धा मी चार इंचाचा घेतला आहे. आपण जेव्हा पॅटर्न कट करतो तेव्हा एक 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 इंच एक्स्ट्रा घेतो ते टक्ससाठी, त्यामुळे अर्धा अर्धा इंचावर आपण टक्सचं मार्किंग देणार आहोत. आणि या पद्धतीने लॉक करत आपण टीप मारणार आहोत. इथे सुद्धा आपल्याला डबल टीप मारायची आहे. तसंच दुसरा हा टक्स सुद्धा आपण त्याच पद्धतीने मारणार आहोत. या पद्धतीने कमी वेळात आपला हा बॅक पार्ट तयार होतो. Thank you.